ब्राउनी कशाला पण खेळायचं का? कशाला बी खेळायचं? कशाला खेळायचं का अरे? हां, ते काय खेळायची वस्तू आहे? अरे अयो कांगारू लय डेंजर आहे बाबड्या. बापलेक बघ बापलेक. हां, हे काय खेळायची वस्तू आहे का? घाबरण्यासारखं काय आहे? हां, काय आहे? कसलं चालाक आहे बघ ते. बाबड्याला रागावलाय कडे आता. ससा ससा पांढरा ससा, काय ससा आहे बघ हे कांगारू. पकड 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 पकड. किंग बापू ऑइल ते तोडलं वा, गादीच तोडली. कसलं डेंजर आहे. मला बघायचंच आहे बाबड्या काय करतोय आज. बॉक्सिंग बॉक्सर यो बाबड्या तोडशीन रे नकानी ते. रात्रभर खेळत बसू का तुम्हाला रे असं? हां बाबड्या, तुझ्यापेक्षा मी पण चालक आहे. हा यो <laughs> ये इकडे ये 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 ना इकडे ये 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 ये.
हम्म? आता मी 12 वाजता खेळत बसू रे तुमच्यासोबत हे. हा, ए ए ए, हो ए कराटे, ए चॅम्पियन, ए ए किंग.
ते घ्यायचे.
ब्राउनी लय डेंजर आहे बघ. हे बघ कांगारो, कांगारो. आ! ए बाबड्या, ए बाबड्या, ए बाबड्या, लय रागावलंय ते.
ते बोलतायत ना, त्या वासाने होणार नाही.
हे बघ, रागावलंय बाबड्या. कसं बसलंय बाबड्या. मजा येते ना खेळायला. अरे तुला काहीतरी वाटू दे रे. किती वाजलेत? किती? हं, किती वाजलेत? कांगारू कसं बसलंय? उठणार.
इथं दमले मी आज.